लहानपणी पाहिलेलं स्वप्न हे प्रत्यक्षात उतरून दाखवलेलं आहे बिरदेव या युवकाने. तो आपल्या परिस्थितीवर मात करून तो IPS अधिकारी झालेला आहे. दरवर्षी लाखो उमेदवार ही परीक्षा देतात, पण मोजकेच पास होतात. मात्र कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या पोरानं मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणलं आहे. मित्रांनो, भारतीय प्रशासन सेवेत उच्च अधिकारी म्हणजेच IAS अधिकारी होण्याचे ध्येय बाळगणाऱ्या असंख्य मुले मुली अगदी बहुतेक कॉलेज शिक्षणापासून UPSC म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला तयारीला लागतात. त्यासाठी विशेष कोचिंग क्लास लावले जातात. आजकाल तर अगदी दिल्लीत जाऊन विशेष कोचिंग क्लासमध्ये जाऊन याची तयारी केली जाते. तरीही पहिल्याच फटक्यात यात यश मिळण्याची हमी नसते. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देशात सर्वात कठीण परीक्षा मानली जाते. दरवर्षी लाखो उमेदवार ही परीक्षा देतात, पण मोजकेच पास होतात. मात्र कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या पोरानं मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणलं आहे. वडील मेंढपाळ, घरात कसलीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचे स्वप्न होते आणि अखेर बिरदेव सिद्धाप्पा ढोणे या मेंढपाळाच्या मुलाने ते पूर्ण केले. बिरदेव यांनी संघर्षातून घेतलेली ही झेप समाजापुढे प्रेरणादायी ठरणार आहे. निकाल लागताच केलेल्या कौतुकाचा सत्काराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बिरदेव ढोणे यांना पिवळ्या रंगाचा फेटा घातला जात आहे. यावेळी त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधानच सर्व काही सांगून जाते. मंगळवारी जाहीर झालेल्या UPSCच्या निकालात कोल्हापुरातील यमगे गावच्या बिरदेव ढोणे यांनी 551 रँक पटकावून IPS पदाला गवसणी घातली. भारतीय पोलीस सेवेत निवड झाल्याच्या मित्राचा फोन आला तेव्हा बिरदेव हे बेळगाव जवळच्या एका धनगरवाड्याजवळ मेंढर चारत होती. निकाल जाहीर झाल्याची वार्ता यमगे गावात पोहोचली तेव्हा गावचा धनगरवाडा मेंढपाळांच्या पोरांना मिळवलेल्या लख यशात उजळून निघाला. बिरदेवच बालपण डोंगर दऱ्यामध्ये मेंढ्या चारत, कधी उघड्यावर अभ्यास करीत तर कधी पोटासाठी झगडत गेले. काहीतरी मोठं करायचं, स्वतःच्या आयुष्याला दिशा द्यायची आणि गावकऱ्यांचा अभिमान वाटावा असं काहीतरी घडवायचं असं स्वप्न त्याने उराशी बाळगले. गावातील शाळेत प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. दोन खोलीचं घर, अभ्यास करायला जागा नसल्याने गावातील मराठी शाळेच्या वरांडा तो अभ्यासामध्ये व्यस्त असायचा. 10वीच्या परीक्षेत 96% गुण मिळून तो मुरगुड केंद्रात पहिला आला होता. यावेळी गावकऱ्यांनी केलेल्या सत्कारात त्याने IPS होण्याचे स्वप्न व्यक्त केले होते. 12वी विज्ञान शाखेत ही चमकदार कामगिरी करत 89% गुण मिळवत मुरगुड केंद्रात पहिल्या येण्याचा बहुमान पटकावला होता. त्यानंतर त्याने पुणे COEP येथे स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केले. मित्रांनो, असं म्हणतात की स्वप्न नक्की बघा आणि ती नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि हेच करून दाखवलंय बिरदेव या सामान्य मुलाने. मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्वप्न बघा आणि ते पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तुमची सुद्धा स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.